नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे वेफर्स. तर उन्हाळ्यामध्ये आपण हे वाळवण्यासाठीचे जे रेसिपीज आहेत तर त्याच्यामध्येच हे रे ही पण रेसिपी आपण बनवून ठेवतो. तर त्यासाठी बटाटे घेतलेले आहेत साधारणतः एक चार किलो. त्यानंतर ते बटाटे आपल्याला त्याची साल आहे तर ती काढून घ्यायची आहे सर्व बटाट्यांची, आणि आपल्याला ते एक एक करून सर्व बटाटे आहेत तर ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, आणि अगदी उपवासासाठी सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे आणि अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही, बटाट्याची साल काढून झाली आहे. आता याचे जे स्लायसेस आहेत तर पातळ असे काप करून घ्यायचे, तर ते फूड प्रोसेसरमधून करून घेतलेले आहेत. तुम्ही स्लायसर असेल त्याने घेतले तरी पण चालेल, किंवा खिसणीला एका साईडला जो असा चिप्स बनवण्यासाठीचा जो स्लायसर असतो तर त्याने पण आपण बनवून घेऊ शकतो. तर फूड प्रोसेसरमध्ये अगदी पंधरा ते वीस मिनिट्समध्ये अगदी तीन चार किलोचे चिप्स बनवून होतात. तर बघू शकता तुम्ही, अतिशय सोपी पद्धत आहे आणि फूड प्रोसेसरमध्ये सर्व बटाट्याचे स्लायसेस अगदी झटपट होतात. तर अतिशय आणि एकसारखे आणि पातळ असे स्लायसेस होतात त्याचे. तर बघू शकता तुम्ही, अगदी एकसारखे असे त्याचे स्लायसेस बनवून तयार आहेत. तर हे आता आपल्याला परत एकदा एका पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये पा पाणी घेतलेलं आहे आणि जे स्लायसेस केलेले आहेत, जे चिप्स केलेले आहेत तर ते त्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला ते थोडा वेळ ठेवू द्यायचे आहेत. आणि याच पाण्यामध्ये जर तुरटी टाकली तर आपल्याला जे चिप्स आहेत तर ते अगदी पांढरे शुभ्र होतात. तर दुसऱ्या एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले, त्यामध्ये मीठ टाकून आणि उकळून घेतलेलं आहे आणि एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे परत एकदा त्याच्यामध्ये उकळून घ्यायचेत आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ते त्या पाण्यातून एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे पाणी असेल उरलेलं तर ते निघालं जाईल आणि आपल्याला दोन तीन दिवस चांगले वाळवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले जे चिप्स आहेत तर ते तयार आहेत, अगदी पातळ स्लायसेस आहेत आणि एकसारखे आहेत. तर तेल छान गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी ते वेफर्स आहेत तर ते टाकले. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान फुललेत आणि चवीलाही अतिशय उत्तम लागतात. तर बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहेत. आजची जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर अगदी सोपी रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करा. धन्यवाद.